एकदा एक ससा शेतात शिरला. तेथील कुत्रा सशाला पाहताच त्याच्या मागे धावला. ससा पुढे व कुत्रा मागे अशी शर्यत बराच वेळ चालली. शेवटी कुत्रा थांबला व मागे परतला. ते पाहून बाजूला चरत असलेल्या काही गायी म्हणाल्या, कुत्रा केवढा मोठा आणि ससा किती लहान. पण शेवटी ससा जिंकला आणि कुत्रा हरला. ते ऐकून कुत्रा त्यांना म्हणाला, एक गोष्ट लक्षात घ्या, मी रोजीरोटीसाठी धावत होतो तर ससा प्राणासाठी धावत होता. मी नोकरी बजावायची म्हणून धावत होतो तर ससा जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने धावत होता. धन्यासाठी काम करणे आणि स्वतःसाठी काम करणे हयात फरक असणारच ना, हे लक्षात ठेवा. तात्पर्य, प्रत्येकाने आपापली कामगिरी व्यवस्थितपणे पार पाडली पाहिजे.